26 जानेवारी निमित्त भव्य फेस्टिवल धमाका. 5 दिवस फायद्याचे, 5 दिवस भरपूर खरेदीचे. रवींद्र वस्त्र निकेतन, सलगरे व शाखा. काठपदर सिल्क साडी 299 पासून, सिल्क चुडीदार 3 पीस 349 पासून, कॅज्युअल शर्ट 249 पासून, सिगार पॅन्ट 149 पासून यासह असंख्य ऑफर्स भरपूर व्हरायटीत उपलब्ध. 2700च्या खरेदीवर आकर्षक गिफ्ट ऑफर 26 जानेवारी ते 30 जानेवारीपर्यंत आमच्या सर्व मिनी स्टोअरमध्ये उपलब्ध. रवींद्र वस्त्र निकेतन, सलगरे व शाखा.
प्रत्येक गावात श्रीराम मंदिर प्रतिकृती, प्रसाद पोहोचवण्याचा संकल्प. बाळापूर तालुक्यातील व्याळा येथे पहिला कार्यक्रम. श्रीराम जन्मभूमी अयोध्या येथे श्री रामलला यांचे भव्य दिव्य मंदिराची प्राणप्रतिष्ठा 22 जानेवारीला झाली. त्यानिमित्ताने बाळापूर तालुक्यातील प्रत्येक गावात श्रीराम मंदिर प्रतिकृती, प्रसाद व शरयू मातेचं जलतीर्थ प्रत्येक गावात सर्व राम भक्तांपर्यंत पोहोचवण्याचा संकल्प श्री सिद्धपीठ हनुमान गडी अयोध्येचे महंत श्री राजूदास महाराज यांचे शिष्य महाराष्ट्र प्रभारी श्री रणजितदास महाराज यांनी केले.
या संकल्पानुसार पहिला कार्यक्रम व्याळा येथे श्री महादेव मंदिरात संपन्न झाला. या कार्यक्रमाला मंचावर रणजितदास महाराज, मनोहरराव बचाटे, रमेश पाटील, उत्तमराव वाडेकर महाराज, चंद्रशेखर दळवी, भाकरे महाराज, माधव घोगरे उपस्थित होते. व्याळा येथील शेकडो रामभक्तांनी प्रसाद तीर्थ घेऊन रामनामाचा जयघोष केला. यावेळी विजय वाघ, जगदीश पाटील, अमोल ठाकरे, मुरलीधर राऊत सहभागी होते. कार्यक्रमाचं आयोजन सूत्रसंचालन पुरुषोत्तम मांगटे पाटील यांनी करून पुरुषोत्तम मांगटे पाटील यांच्या निवासस्थानी महाप्रसादाचा भव्य कार्यक्रम आयोजित केला होता. महानकार्य न्यूजसाठी अमोल ढोके, बाळापूर.